मित्रांनो, तुम्हालाही माहिती पाहिजे, हे वीज बिल माफ केलंय म्हणजे तुमचे चौदा हजार नऊशे कोटी रुपये राज्य सरकारकडनं आम्ही महावितरणला भरलेत. तुम्ही पुन्हा जर महायुतीचं सरकार निवडून आणलं तर पुढं देखील अशी झिरोची बिलं तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आणि आज इथं तीन महिन्याचं बिल आमच्या राजाराम जालिंदर बेलदार, आमच्या तांदूळवाडीचे बारामती तालुक्यातले साडेसात हॉर्सपॉवरचं त्यांनी वीस हजार तीनशे तेवीस रुपये बिल होतं आणि एक वर्षाचं बिल साधारण त्यांचं एक्क्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव रुपये होतं, बरोबर ना? म्हणजे ह्यांचं एक्क्याऐंशी हजार रुपयाचं बिल आपण माफ केलेलं आहे आणि ग्राहकाने भरायची रक्कम शून्य. शून्य आहे की नाही? हे बघा, काम असं असतं आपलं. तसंच आमचे सहकारी, हे साडेसातशे मोटर होती, आमचे मच्छिंद्र यदू बेलदार ह्यांची पाचशे मोटर आहे, ह्यांचं बिल तेरा हजार सहाशे रुपये होतं. शासनाने तेरा हजार सहाशे रुपये भरले आणि ग्राहकांनी भरावायची रक्कम शून्य. हे तुमचं बिल.